तुम्ही काय म्हणतात सोडा, ते येतील ना घरी बसतील, पण ज्या ज्या ठिकाणी आपण जयंती करतो आहोत त्या त्या ठिकाणी जयंती ही शिवा संघटनेच्याच बॅनर खाली झाली पाहिजे. आणि ते काम आपल्याला करायचंय, त्याची सुरुवात संभाजीनगरमध्ये आहे. मग इथं किती जोश आणि ऊर्जा आहे ते बघून महाराष्ट्र तुमच्यापासून एक ताकद घेणार आहे. त्याच्यामुळं मी काही लोक किती जमवा हे, हे सांगत बसायची मला गरज नाही, तुम्ही करू शकाल, ते दरवर्षी करताच आहात. पण मागच्या वर्षी प्रतिसाद थोडा कमी मिळाला होता. आता यावर्षी आपल्याला पुन्हा अशोकराव ताकदीने लागावं लागेल. ते गट आहे, हे गट आहे, त्यांनी काय केलं दुसरं? किंवा कधीतरी किती वर्गणी त्यांनी जमा केली होती आणि कशाला खर्च केली हे विचारलं तर चड्डी पिवळी होईल. फक्त चमचेगिरी करायची, चमकोगिरी करायची. शिवा संघटनेने आकाशवाणीच्या चौकाला नाव दिलं की लगेच आपलं बाजूला नाव लावायचं. याच्याशिवाय यांना दुसरं काही आलं नाही. हे मोजकी लोक आहेत, बाकीची लोक जात आहेत ते नाते गोते आणि संपर्क संबंध म्हणून जातात, त्यांना काही देणं घेणं नाही समाजात काय झालं आणि काय होणार आहे. त्यांच्यापर्यंत जाऊन सांगायला तुम्ही आम्ही कमी पडलोत हे सुद्धा नाकारायची आवश्यकता नाही. सांगितलं पाहिजे जाऊन, हे कोणी केलं? अरे जयंती तरी तुम्हाला माहिती होती का? महाराष्ट्रात तर काय आणि देशात काय? कधी जन्मले तुम्ही जयंती साजरी करायला? कोणी आणली जयंती? आणि मूळ काढायचं आणि आपलं आणून चिटकवायचं, हा धंदा काही लोकांचा आहे, त्यांना खुशाल करू द्या, त्याच्याकडे लक्ष द्यायची आपल्याला आवश्यकता नाही. आणि म्हणून शिवा संघटनेच्या बॅनर खाली छत्रपती संभाजीनगरच्या महात्मा बसवेश्वर चौकामध्ये झेंडावंदन आणि अभिवादन रॅली ही मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे. त्याचं कारण आहे, या जयंतीच्या नंतर जी अनेक वर्षाची शिवा संघटनेची मागणी आहे त्या अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन होणार आहे. त्यामुळं आपण लोकांमध्ये गेलो पाहिजे. तुम्हीच कच खाऊन गेले. मानसिकदृष्ट्या हल्लेला हरलेला माणूस कधीच विजयी होत नाही. आम्ही एकच राहा, तुमचा शिवा मेनुरे एवढाच राहू द्या बारीक, पण कट्टरता आहे. किती माणसं आहेत त्याला महत्व नाही. आवेरानं उदाहरण दिलं छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांचं, आणि किती लोक आहेत त्याला काही महत्व नाही. अशी जत्रा येते जाते. पावसाळ्यात भरमसाठ पाऊस पडला की पूर येते, उन्हाळ्यात पाणी प्यायला मिळत नाही. परंतु शिवा संघटना विचाराचे बांध घालणारी संघटना आहे. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला सगळ्यांना संभाजीनगर पासून महाराष्ट्रात पेरायचंय.